हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की उद्या आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि सोबतच चौथा सोमवार आलेला आहे, म्हणजे श्रावणी सोमवार आलेला आहे. तर आपण आपल्याला या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी किंवा गोकुळाष्टमीच्या दिवशी आपल्याला मोर पिसांचा आपल्या मुलांसाठी उपाय करायचा आहे. तसेच आपल्या पती पत्नीमध्ये जर सतत भांडण होत असेल, वाद होत असतील, त्यासाठीही आपल्याला उपाय करायचा आहे. त्याविषयीची माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे आणि उपायही शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा, उद्या म्हणजे सव्वीस ऑगस्ट वर सोमवारला आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर हे श्रीकृष्ण जन्माष्टमीचं व्रत प्रत्येकाने आवर्जून करावं. तर या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी एक अतिशय प्रभावशाली असा मोरपीसचा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे आणि हा उपाय आपल्याला आपल्या मुला-मुलींसाठी आवर्जून करायचा आहे की जेणेकरून आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत जाईल आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक कामामध्ये यश मिळू लागेल. तर उपाय कशा पद्धतीने करायचा याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. उद्या सव्वीस ऑगस्टला चौथा श्रावण सोमवार आणि सोबतच श्रीकृष्ण जन्माष्टमी आलेली आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे अजूनच जास्त वाढलेलं आहे, कारण भगवान बाळकृष्णांना मोरपीस हा खूप म्हणजे खूप अतिशय प्रिय आहे. ते याच मोरपीसचे वास्तुशास्त्रामध्येही खास विशेष असे महत्त्व सांगितले गेले आहे. तसेच घरामध्ये कोणत्या ठिकाणी मोरपीस लावणे आपल्याला लाभदायी ठरेल, त्याचबरोबर मोरपिसाच्या कोणत्या उपायाने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल आणि मुलांची प्रगती होते याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत. तर आपण आपल्या पुराण पुराण कथेमध्ये अशा काही अनमोल वस्तूबाबत माहिती सांगण्यात आलेली आहे की ज्या देवांना अतिशय प्रिय आहेत त्याचबरोबर आज अशाच भगवान बाळकृष्णांना प्रिय असणाऱ्या वस्तू कोणत्या आहे ते बघू. आता आपण सर्वांनाच माहीत आहे की बाळकृष्णांना मोरपीस हे इतके प्रिय आहे की ते सदैव आपल्या मुकुटामध्ये धारण करून ठेवतात, म्हणजे केलेला असतो. आपण कोणतीही कृष्णाची मूर्ती किंवा फ्रेम बघा, फोटो बघा, त्या फ्रेममध्ये आपल्याला कृष्णांच्या डोक्यावरती मुकुटामध्ये आपल्याला एक मोरपीस लावलेला दिसतोच दिसतो. तर आपल्या जीवनामध्ये अनक अनेक अडचणींचा सामना आपल्याला करावा लागत असतो. जसं की आर्थिक समस्या असेल तर आपण खूप प्रमाणामध्ये कष्ट मेहनत ही तर आपण सर्वच जण करतच असतो, पण तरी देखील म्हणावं तसं आपल्या कष्टाला मेहनतीला जर हे यश मिळत नसेल किंवा येत नसेल आणि आपली प्रगती होत नसेल, त्याचबरोबर आपल्या मुलांची प्रगती होत नसेल आणि आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो स्थिर स्वरूपामध्ये राहत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो खर्च होऊन जातो किंवा आपल्या मागे लागलेले काही अनावश्यक खर्च असतील आणि काही इच्छा नसताना देखील आपल्याला ते खर्च करावे लागतात, कारण ते गरजेचे असतात. मग ते आपल्या आजारा आजारपणासाठी असो किंवा आपल्या इतर कोणत्याही कारणासाठी असेल. मग महिन्याच्या शेवटी आपल्याला पैशाची उणीव चणचण तंगी काढावी लागते, कारण आपला जो पैसा असतो, आलेला पगार असतो तो शेवटपर्यंत आपल्याला पुरविला जात नाही किंवा आपल्या मुलांच्या काही अडचणी असतात. बघा, काही मुलांना केलेला अभ्यास हा लक्षात राहत नाही आणि तसेच अभ्यासामध्ये त्यांचं मन देखील लागत नाही, ते सतत चिडचिड करतात, आपलं बोलणं म्हणणं हे कधी ऐकत नाही, आपल्याला उलट प्रतिउत्तर देतात किंवा जिद्दीपणा करतात, हट्टीपणा करतात. त्याच त्यांचं अभ्यासामध्ये मन रमावं व त्यांना त्यांच्या नोकरीमध्ये व्यवसायामध्ये भरभराटी व्हावी असं प्रत्येक आईला हे वाटतच असतं. तर म्हणूनच अशा काही विशिष्ट तिथीला काही सेवा उपाय केल्याने घरामध्ये फरक हा आपल्याला जाणवू लागतो. उद्या तर खास श्रावण आणि कृष्ण जन्माष्टमी आलेली आहे, त्यामुळेच बाळकृष्णांना प्रिय असणाऱ्या मोरपीसचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा जो मोरपीसचा उपाय आहे तर तो तुम्ही दोन दिवस करू शकता, आपल्याला करता येणार आहे. कसं काय की आपण आता उद्या आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि परवा दिवशी आलेली आहे गोपाळकाला, तर या दोन दिवसामध्येही आपण हा उपाय आवर्जून करू शकतो, कारण गोपाळकालाही तितकाच महत्त्वाचा असतो. कारण की सव्वीस ऑगस्टला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास आपण सर्वच जण करणार आहोत आणि मध्यरात्री बारा वाजता श्रीकृष्णाची पूजा करून दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस ऑगस्टला म्हणजेच मंगळवारला गोपाळकाला दहीहंडी साजरी केली जाणार आहे.
तर या दोन्ही दिवशी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. तर gokulashtamiच्या दिवशी आपण संध्याकाळी बाळकृष्णांची जेव्हा पूजा करणार आहोत तेव्हा बाळकृष्णांच्या मूर्तीजवळ किंवा फोटोजवळ आपल्याला मोरपीस ठेवायचे आहेत. बाळकृष्णाबरोबरच त्या मोरपिसांची पूजा आपल्याला करायची आहे. तर ते त्यानंतर ते बरोबर एकवीस दिवस आता आपल्याला काय करायचं आहे, तर gokulashtamiच्या दिवशी म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण जेव्हा रात्री बारा वाजता पूजा करणार आहोत तर तेव्हा आपल्याला संध्याकाळी बाळकृष्णाची मूर्ती मूर्तीची आपण जेव्हा पूजा करणार आहोत तेव्हा बाळकृष्णांच्या मूर्तीजवळ किंवा फोटोजवळ पाच मोरपीस आपल्याला ठेवायचे आहे आणि बाळकृष्णाबरोबरच त्या मोरपीसची पूजा देखील आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपली पूजा करून झाल्यावरती ते बरोबर आपल्याला एकवीस दिवस तिथे पूजास्थळीच किंवा आपल्या देवघरामध्ये आपल्याला ते उचलून ठेवायचे आहे आणि आपल्याला दररोज त्यांची पूजा करायची आहे. बरोबर एकविसाव्या दिवशी पूजा करून झाल्यावरती ते मोरपीस आपल्याला उचलून घ्यायचे आणि आपले आपण जिथे कुठे आपले पैसे ठेवतो, दागिने ठेवतो किंवा महत्त्वाच्या वस्तू ठेवतो त्या तिजोरीमध्ये किंवा जिथे कुठे तुम्ही ठेवत असाल, एकविसाव्या दिवशी पूजा करून झाल्यावरती ते मोरपीस आपल्याला उचलून आपल्या तिजोरीमध्ये किंवा गल्ल्यामध्ये, आता तुमचा जर एखादा व्यवसाय असेल तर तुम्हाला तिथे ते मोरपीस ठेवायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होऊन नवनवीन संधी देखील आपल्याला येऊ लागतील. आता दुसरी गो दुसरी गोष्ट म्हणजे दुसरा उपाय, जर तुमच्या दोघांमध्ये म्हणजे पती पत्नीमध्ये सतत भांडणे होत असतील, वाद होत असतील, एकमेकांचं पटत नसेल तर या दिवशी तुमच्या बेडरूममध्ये आपल्याला एक म्हणजे तुम्ही राधाकृष्णाचा एक फोटो लावायचा आहे आणि पूर्व किंवा उत्तर दिशेला दोन असे एकत्र मोरपीस आपल्याला लाव लावायचे आहे. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. यामुळे तुमच्या नात्यामध्ये अगदी काहीच दिवसामध्ये भांडण वाद कमी होऊन एक प्रकारचा गोडवा निर्माण होऊ लागेल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपली मुलं अभ्यासामध्ये कमजोर असेल, त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत नसेल तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय नक्की करायचा आहे. तर काय करायचं आहे, आपण जेव्हा बाळकृष्णांची मध्यरात्री पूजा करणार आहोत तेव्हा त्या पूजेमध्ये आपल्याला तीन किंवा पाच आता किंवा आता जे आपले व्हिडिओ ग्रामीण भागामधूनही बघितल्या जातात तर आता ज्यांना शक्य होणार नाही त्यांच्याकडे एक जर मोरपीस असेल किंवा तुमच्याकडे जास्तीचे असेल तर तुम्ही तेवढे घेऊ शकता, कारण जास्त घेतले ते तर काही वाया जाणार नाही. तर तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे तुम्ही ते पूजेमध्ये ठेवा. आणि आपली मुलं जिथे अभ्यास करण्यासाठी बसतात म्हणजे ज्या रूममध्ये बसतात, हॉलमध्ये बसतात, आता कोणाचं एकच हे असेल म्हणजे एकच रूम असेल तिथेच आपलं म्हणजे स-, सर्व संसार आपला त्या एका रूममध्येच असेल तर आपल्याला घरामध्ये प्रत्येक भिंतीला एक एक मोरपीस आपल्याला लावायचा आहे किंवा आपली मुलं जिथे अभ्यासाला बसतात तिथे आपल्याला त्या रूममध्ये उत्तर दिशेला लावायचा एक आपल्याला आणि पूर्व दिशेला लावायचा, अशा तीन दिशेला लावायचा, फक्त दक्षिण दिशेला आपल्याला हा मोरपीस लावायचा नाही. आणि मुलांना आपल्याला सांगायचं आहे की नेहमी उत्तरेकडेच तोंड करून आपल्याला मुलांना अभ्यासाला बसवायचं आहे, कारण उत्तर दिशा ही खूप शुभ दिशा आहे, चांगली दिशा आहे. त्यामुळे आपल्याला मुलांना नेहमी उत्तर दिशेलाच तोंड करून ब-, बसून अभ्यास करायला लावायचा आहे. आपण नेहमी काळजी घ्यायची आहे, लक्ष द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून अभ्यासाच्या रूममध्ये आपल्याला हे जे फोटो लावले तर त्या-, त्यांची एकाग्रता वाढते या मोरपिसामुळे. या मोरपीस आपल्या घरामध्ये जर असेल तर याने नकारात्मकता दूर होते, आ, कुणाची नजर लागत नाही, इतके प्रभावशाली हे मोरपिसाचे फायदे आहे. म्हणून आप-, तुम्ही तुमच्या मुलांच्या अभ्यासाच्या रूममध्ये हे मोरपीस आवर्जून लावायचे आहे, कारण याने त्यांची एकाग्रता वाढते, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागते आणि त्यांची हळूहळू प्रगती होत जाईल. आणि तसंही वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये मोरपीस ठेवल्याने वास्तुदोष पूर्णपणे नष्ट होतो. आणि आपल्याला काय करायचं आहे आता खासम खास उपाय, आपण जेव्हा, अ, बाळकृष्णांची पूजा करू तर तेव्हा रात्री बारा वाजता साडेबाराला तर काय करायचं आहे, त्या आपण जेव्हा ते मोरपीस तिथे पूजा करणार आहोत तर त्यातला आपल्याला एक मोरपीस आपल्याला, अ, मुलांच्या बॅगमध्ये किंवा पुस्तकामध्ये ठेवायचा आहे. आवर्जून ठेवा आणि तुम्हाला याचा काय व फरक जाणवतो तो मला नक्की सांगा. अशा प्रकारे. आणि काय तुम्हाला जर शक्य होत असेल तर आपल्या दरवाजावरती जो आपला मेन दरवाजा आहे तर आपल्या मेन दरवाजाच्या वरती देखील तुम्ही हे एक किंवा तीन किंवा पाच मोरपीस तुम्ही लावू शकता, कारण मोरपिसाचे अनेक फायदे आहे. मोरपिसाबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आप-, खूप जुना व्हिडिओ आहे, तर तुम्ही तोही बघू शकता. त्यानुसारही उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता, कारण हा उद्याचा दिवस gokulashtamiचा दिवस खूप महत्त्वाचा दिवस आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.